मगर पाण्यात होती बिचारी, अटकली. त्यांना इथंच बाग दिसला, बाग हे बघा आला. वाघ उठला, वाघ उठला, गेला. तो नमस्कार मित्रांनो, विघ्नेश भोईर युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा आपला व्लॉग असा आहे की आज आपण चाललो आहे BYCULLA ZOOला, म्हणजेच बॉम्बेला BYCULLA ZOO बघायला, म्हणजे आपण प्राणी बघायला चाललो आहे. तर आपण खूप सारे प्राणी बघणार आहे तिकडं BYCULLA ZOOमध्ये. तर आपण लहान म्हणजे आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा गेलो, त्याच्यानंतर आता आपण म्हणजे मी चाललो आहे, माझ्यासोबत पप्पा आहे, मम्मी आहे आणि म्हणजे मामाची मुलगी आहे श्रुती, माझी छोटी बहीण आहे. तर आम्ही चौघं चाललो आहे. मला आता म्हणजे आता उठलो आहे, तयारी बियारी केली, आंघोळ, तर आता एक ब्लॉग चालू केलं आहे. तर आता डायरेक्ट जाऊया BYCULLA ZOOला, डायरेक्ट BYCULLA ZOOला भेटूया. तो मित्रांनो आपण आता तिकीट काढलेले तुम्ही बघू शकता आणि आम्ही चौघं जण येऊन आमचे 100 रुपये झाले. आणि तुम्ही इथून येऊन तिकीट काढू शकता. हा इथून एंट्रीचा गेट आहे आणि इथे तिकीट काउंटर आहे आणि इथून जायला मेन गेट आहे. तर तुम्ही अशी तिकीट काढायची तर तिकीटमधून जाऊन तुम्हाला इथून एंट्री भेटेल. आणि इथं दिलं आहे बघा, the Mumbai zoo. तर चला आता आपण एंट्री करूया तिकिटाची आणि चौघंजण इथून तिकीटची एंट्री. चला मित्रांनो, आज आपल्यासोबत मम्मी पण आहे आणि ही पण आहे श्रुती. हिला फोटो शूटिंग चालू आहे आणि आपल्यासोबत पप्पा पण येतात. तर आता आपण एंट्री मारतोय मस्त. हे मम्मी का तिकीट आहे, एंट्री करा, तुम्हाला दाखवतो कशी एंट्री असते. तर आणि हा गेट तुम्हाला असा, तुम्ही आलात की इथून ते तिकीट काउंटर आहे आणि ते तिकीट काउंटरवरून इथं गेट आहे, इथून एंट्री मारूया. सो मित्रांनो आता आपण इथे एंट्री मारली, तर एंट्री मारली आणि असं काहीतरी तर व्ह्यू आहे, तर तुम्हाला दाखवतो. बाहेरून असा आपला बाग चालू होतो. तर आपण आता बघूया कुठं कुठं फिरायचं आपल्याला, पहिले इथं जाऊया. सो मित्रांनो आता आपण पहिल्या ह्याच्यात आलोय, म्हणजे पहिला प्राणी बघायला. इथं प्राणी नाही, तिथं तोफ आहे, तोफ दिलाय, तोफ. हा बघा इथं फक्त तो फोटो काढण्यासाठी आहे. कुठला आहे आपण दिलं नाही, इथं काय दिलं नाही यार. इथं हे आमच्या मम्मीचं असतं आहे, जिथे जाईल तिथं फोटो काढायचा आहे. काढ लवकर फोटो घे. आला जर तुम्ही हरू न शकणार म्हणून इथं दिलंय. जर तुम्हाला काय काय बघायचं आहे बघा, एलिफंट, सिंह, लांडगा, अस्वल, बिबट्या आणि बाकी खाली शौचालय, वाट, पाणी सगळ्याची सोय आहे इथं पण. तर इथं बघूया आता काहीतरी आहे. तर आता आपण इथं जाऊया पहिला. इथं बसण्यासाठी पण गार्डन आहे, इथं फुल बसण्यासाठी आहे आणि इथं असेच लोक फिरतात. तर आता आपण इथं काहीतरी आहे, तर तिकडे जाऊन बघूया काय आहे आपल्याला बघायला भेटते. आणि इथं काय माहित नाही गेट. तर चला आता आपण इथं जाऊ आणि बघूया काय आहे. आता आपल्याला पहिला प्राणी दिसलेला आहे हत्ती. तो बघा तिकडे हत्ती, एकच आहे, एकच हत्ती आहे प्राणी संग्रहालयामध्ये, एकच हत्ती आहे. असतील अजून, एकच आहे का? पण हा एकच आहे. तो बघा तिकडे हत्ती आहे.
म्हणजे हत्ती एकच आहे आणि इथं आहे वाघ. हा बघा, वाघ असं दिलंय, "Wait, I am coming soon." वाघ होता ना पहिला इथं?
पळाला तो.
कुठं पळून गेला?
गेला मोदी.
बोल, सॉरी, वाघ दिसला वाघ. हा बघ, आला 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 वाघ.
आला ना वाघ?
नाही, इथं बंद आहे ब्लॉक. वाघच नाही, वाघ गेलाय. इथं दिले, मी येतोय थांबाच. इथं दिले बघा, हे बघा, थांबा मी लवकर येतोय. तर त्याला येऊन द्या, तोपर्यंत आपण बाकीचे, हा तोपर्यंत आपण बाकीचं फिरून जाऊ. अरे काय फायदा 50 रुपये आपण वाघ बघायला आलो, वाघच बघितलं नाही. नकली बघायला आलोय,
50 रुपये 40 उरले.
10 रुपयाच्या हात ते बघितला. आता बाकीचा वाघ बीग गेलाय, आता काय करायचं? जाऊन द्या, वाघ तर नाही दिसला. आपण तर बाकीचे प्राणी तर बघू.
अरे आता जायचं तरी काय?
बघू बाकीचे प्राणी तर दिसत आहेत का?
इकडे जायचा का असं जायचं का तसं जायचं?
बाकीचे प्राणी कुठे गेले? प्राणी काहीच नाहीत इथं. कुठला तरी आहे. अरे आपण बंद आहे.
अरे
अरे अरे हा कुठला आहे? आता हे सगळे येत आहेत, कुठे गेलेत? गावाला गेलेत का काय सगळे एक साथ? कोल्हा, कोल्हा पण नाही इकडं.
अरे मला वाटतं की तब्येत नाही बरी वाटते सगळ्यांची, गेले सगळे गावाला गेले वाटते बघ.
कोल्हा पण नाही इथं. कोल्हा पण गेलाय रिपेअर व्हायला.
ह्याला कोल्हापूरला गेलाय, ते लग्न आहे ना.
तू बघा कोल्हा, तू बघा कोल्हा तो. हो ना, इथं काहीतरी आहे, इथं चालू आहे नशीब.
अरे हा एक भेटला, तो बघ हात दाखवतोय.
हे काय, हे काय? अस्वल, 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 अस्वल. अरे अस्वल भारत फिरतोय. अरे साप पण आहे, साप. आवडतं अस्वलाचे खाणं. इथं बघा अस्वल आहे का?
हा ही बघ, असं असेल असेल.
अरे कुठं आहे,
कुठे गेले? काय काय कुठे गेला कुठे?
कुठं आहे भाय, कुठं आहे? अस्वलच्या घरात मुंगूस आलाय. तो बघा, तो मुंगूस तो गेला गेला.
बघा तिथं दिसलं तर दिसलं.
तर अस्वलच्या घरात पण अस्वल नाही. अस्वल कुठे लपलेत काय माहिती. आपण अस्वल बघूया, इथून दिसला तर ठीक आहे, नाही तर मग झाले. अस्वलचे पण झाले पैसे वसूल नाही झाले.
त्यांना मुंगूस दिसलाय.
कुठे अस्वलच्या घरात मुंगूस आहेत.
तिथनं बघा काय,
नाही, एंट्री नाही. अर्धा बाग तर बंदच आहे.
अर्धा बाग बंद आहे, 50 दिवस बरोबर आहे त्यांचं.
सगळे गेलेत रिपेअर व्हायला, सगळे आजारी पडलेत, सगळ्यांना हे ताप आलाय, सगळ्यांना ताप आलाय.
आहे काय वाघ?
वाघ दिसला, वाघ, वाघ टेरिटरी.
आहे आहे.
इथं काहीतरी आहे बघा, सगळी गर्दी जमले इथं. इथं काहीतरी आहे बघा, इथं काहीतरी आहे, काहीतरी आहे.
अरे
वाघाचे महत्व वाचून घ्या. वाघ उठला, वाघ उठला, गेला तिकडं, गेला तिकडं.
अरे ऐकलं, ए ऐकलं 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 ऐकलं. अरे उठ, फोन करू का त्याला? ए उठ.
हा, ये ये चल, ये, आला आला आला.
हा गेला तिकडं, गेला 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 तिकडे चाललंय. इकडे वाघा, वाघा इकडे या. आयला त्या वाघाला बघायला नुसती नुसती गर्दी, नुसती नुसती गर्दी, नुसती गर्दी वाघाला.
दाखव.
त्या दोन आला, इथेच आलाय. हे बघा. तो आता बघा, हे दुसरा पण उठला.
नहीं, मैं नहीं आऊंगा.
तर मित्रांनो, आता ब्लॉगला आपला झोपला परत, जेवण पाणी बिणी पिऊन झोपला. मजा आली की नाही?
तर काय मी आम्ही आता वाघ बघितलेला आहे, तर आम्हाला आता भारी एन्जॉय झालेला आहे, मजा आलेली आहे.
मजा आली. अरे एन्जॉय कसा झाला. इथं आला पाहिजे होता ब्लॉग.
तर तुम्हाला इथे आहे ना दाखवतो हे वाघासाठी ते पाणी ठेवलेलं आंघोळीला, कधी मछली दात बीत घासायला येतो तो, तर इकडे आंघोळ बिंघोळ करून जातो ते.
पाणी
ओके, चला पुढे दाखवूया आपण.
हे बघा इथं त्याचं पण पाणी खराब आहे, इथं ठेवलंय.
काय काय करणार.
आणि किती इथं त्याला आंघोळीसाठी ठेवलंय पाणी. आणि तो इथं जर आला असता ना तर भारी मजा आली असती. पण तो पब्लिकला पाहिलं ना किती पब्लिक होती, किती पब्लिक होती.
उठला उठला होता. इथं बरं होता.
फक्त वाघ जरासा उठला तर नुसती पब्लिकचा आवाज, नुसता पब्लिकचा आवाज.
जाऊ दे, मी नंतर त्याला फोन करतो वाघाला.
जरा जाऊन द्या, आपला वाघ बघण्याचा स्वप्न पूर्ण झाला.
मी वाघाला
समर्थ नाही पण भेटला ते, लांब लांब दिसला.
फोन करतो आता थोड्या मध्ये.
तर या आता बघा, आता अजून कुठले प्राणी आहेत राणीच्या बागेत, झू मध्ये, सॉरी.
त्याला नेतो भाकरी चपाती.
वाघ संकटात आहे. काय दिले?
वाघ
वाघ पान गेंडा, तो पण झोपलाय.
ए मया तोच आहे.
<laughs> नाही ते. तर आता आपण माकडं बघूया. माकड तर आहेत इथं, नशीब माकड तरी आहेत. अय झोपले बघ कसा छोटासा छोटासा माकड आहे. सांबार म्हणजे बाहेर शिंगा. डिअर डिअर कुठे आहे? हे बघा झोप बसलेत, मेहफिलमध्ये बसलेत, मेहफिलमध्ये सावलीत बसलेत. ऊन लागते म्हणून सावलीत बसलेत. मी सगळं त्यांच्यासाठी केलं एवढं एवढं. डिअर डिअर
पिजन के पीछे.
फील डिअरचं माहिती.
चितळ तिकडे जे आपण बघितलं ना मित्रांनो, ते होते बारशिंगा डिअर आणि आता इथं आहे बार्किंग डिअर, म्हणजे काय माहिती नाही बार्किंग डिअर. आणि इथं गुलाबाची बाग येते, अजून जवळ येते. नाही खायला आलाय, खायला. बाय. तर आता आपण इथं आहे, हा इथं you are here. आता आपण डिअर बघितलं ना, डिअरच्या इथून आलो. आता इथून पुढं पेंग्विन ॲक्वेरियम आहे, चला इथं जा बघा या साईडला. तर मित्रांनो आता आपण आलो हम्बॉल्ट पेंग्विन कक्ष. तर बघूया आता पेंग्विन दिसतोय का ना आपल्याला. आता तो पण झोपलाय. अरे बघा मित्रांनो इथे AC आहे, AC कसलं भारी केलंय साहेबांनी, AC लावले इथं. ACचा हवा मस्त थंड थंड. 3D auditorium पण आहे, पण बंद आहे हा. हे बघा. तर जाऊन दे, इथं आहे हम्बोल्ट पेंग्विन. तो चालतोय बघ, चालतोय बघ कशी ते. अरे तो बाहेर कसा आला, तू बाहेर बघ कसा आला, ते बघ बाहेर बघ कसे आले. <laughs> कसे चालतात बघ. <laughs> चला काय यार मित्रांनो, नीट बघून पण देत नाहीत. चलो आगे चलो आगे चलो आगे असं करत करत नीट बघून पण नाही दिला, नीट बघून पण नाही दिलं त्या लोकांनी. काय यार असं करतात, चलो आगे चलो आगे चलो आगे. पण ते चवले कसे चालत होते असे असे आडवे आडवे पाय करून, असं वाटतं डान्स करत होते. भारी वाटले, पेंग्विन तरी दिसले, पैसे वसूल. किती. आता आपण पक्ष्यांची नंदनवन म्हणजे बर्ड्स पॅराडाईज मध्ये. कुठला पक्षी आहे बघा, बघा इथं खाली पण आहे का इथं बघा, मोर आहे, मोर असं. हे काय आहे? खाली बघ, खाली वर इकडं. हा कुठला पक्षी आहे? पोपट, व्हाईट पोपट, लांडोर. ते हा बघा इथे बघ, दोन मोर बसलेत. दोन
मारूंगा, इतने झूत मारूंगा.
मोर, दोन मोर बसलेत.
दोन मोर बसलेल्या समोर.
हे वाचा कुठले पक्षी आहेत. कॉकटेल, भारतीय मोर, मोरत नाही पण.
मी लहान असताना रांजा बागामध्ये आलो होतो तेव्हा पक्षी प्राणी होते.
अरे हा, तो पांडा
आहे, पांडा पांडा. कर कर लवकर, कर कर लवकर. अरे फिरतोय पांडा.
पांडाच्या पांडी पण आहे.
पांडी.
बिचारी मगर पाण्यात होती, बिचारी अटकली, त्यांना इथंच बांधून ठेवलं आपलं बांधून.
मित्रांनो बघा,
मगरला बघा किती आम्ही जाऊन हात लावतो. मगर एक बाहेर आली. त्याच अर्धे प्राणी तर बंदच आहेत.
आहेच नाही प्राणी त्याच्यामध्ये काय नाही. आणि
क्रोकोडाईल पण बंद आहे. आता बघूया कुठला प्राणी भेटतोय.
क्रोकोडाईल बंद नाहीये, क्रोकोडाईल नाही.
हा म्हणजे सॉरी, क्रोकोडाईल गेलाय रिपेअर व्हायला.
हा. आणि सापाचं कुठे गेलं?
साप काय साप? तिथं आता आलोय आपण पान पक्षी बघायला, म्हणजे ॲक्वा बर्ड. हे सगळं बंद आहे, अर्ध तर बंदच ठेवलंय लोकांनी, अर्ध तर बंदच ठेवलंय लोकांनी.
हे काढत मला व्हिडिओ सेंड कर.
हो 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 ओके, या चला जाऊया ॲक्वा बर्ड्सला. चला चला, किती मोठं बांधलंय बघा. हे बघा इथे एवढे पक्षी आहेत आतमध्ये.
मासे पकडायची जाळी, चमचा.
चला हे बघा,
किल्ल्याच्या जंजिऱ्यामध्ये आलेलो आहे.
बघा बघा.
बगला बगला
बघला नाही बघा.
आहे वय.
काय? अरे हा बघा इथे
यो बघला,
बगला बगला.
तो बघला, त्याला बघला, त्यांनी मला बघितला.
तेव्हा किती मोठे आहेत,
चला, या बघला, मला त्यांनी बघितला,
किती मोठे बगलेत, सगळे एकमेकांना बगला.
मी त्याला बघितला.
हे यांचं सिनेमॅटिक.
बघा जंजिऱ्यातनं बाहेर पडले.
हा हा. तर मित्रांनो ब्लॉग तर इथं संपलाय, कारण की तिथं आम्ही बघितले तर अर्धे प्राणी तर गायबच होते आणि अर्धे तर बंदच होते. तर जेवढे आम्ही बघितले ते तेवढे तुम्हाला दाखवले. तर हा ब्लॉग एवढाच होता. जर